महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
परभणीत दोन राष्ट्रवादी एकत्र. राष्ट्रवादी अजित पवार गट, शरदचंद्र पवार गट एकत्र. महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवणार. एकीकडे पुण्यात आमदार रोहित पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आल्याची अधिकृत घोषणा केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आगामी परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार आणि शरदचंद्र पवार गटात युती झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी सोमवार 29 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत दिली. तसेच जागा वाटपाबाबत लवकरच निर्णय जाहीर करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. आगामी परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार आणि शरदचंद्र पवार गटात युती झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी सोमवार 29 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत दिली. तसेच जागा वाटपाबाबत लवकरच निर्णय जाहीर करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार राजेश विटेकर, शहराध्यक्ष प्रताप देशमुख, रोहन सामाले आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे बोलताना प्रवक्ते सूरज चव्हाण म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांची युती ही नैसर्गिक आहे. जागा वाटपाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार फौजिया खान आणि इतर पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन जागा वाटपाचे सूत्र निश्चित करण्यात येईल. ही सर्व प्रक्रिया सोमवारी सायंकाळपर्यंत पूर्ण होण्याचे अपेक्षा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
झालं बोलणं? बोलणं झालं.
लगा. मैडम, आज दोनों राष्ट्रवादी कांग्रेस परभणी शहर महानगर पालिका के निवडणूक के लिए एक जगह आ गए हैं. जो यहाँ पर राष्ट्रवादी कांग्रेस, ये परभणी ज़िला ही राष्ट्रवादी कांग्रेस का ज़िला था. आप किस तरह से देखते हैं इस बात को?
आज राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार और राष्ट्रवादी कांग्रेस अजित पवार दोनों की चर्चा यहाँ पर हुई और अंडरस्टैंडिंग के साथ ये तय हुआ कि हम आने वाली महानगर पालिका में एक साथ चुनाव में उतरने वाले हैं और एक साथ हम पूरे सीट इस शहर में लड़ाने वाले हैं.
परभणी जिले के पाथरी शहर नगर परिषद और जिंतूर शहर नगर परिषद में जिस तरह से यहाँ पर आप लोगों को यहाँ कोशिश की है, लेकिन उतनी आपको मजबूती नहीं मिली है। परभणी शहर में विशेष तौर से, ख़ास तौर से परभणी शहर महानगर पालिका के इलेक्शन में किस तरह से आप लोगों को कामयाबी मिलने वाली है?
परभणी शहर महानगर पालिका में हमारा मेयर रहेगा, हमारी सत्ता रहेगी, ऐसा हम पूरी तरह उम्मीद में हैं।
और आपने जो बोला पाथरी में और उसमें, वो हमारे आपस के झगड़े में थोड़े से नुकसान उठाना पड़ा, उस बात को हम समझते। इसलिए परभणी में अजीत दादा गट और शरद पवार गट, दोनों दो गट अलग नहीं, एक बोल के एक ताकत से लड़ने वाले। और परभणी कॉरपोरेशन पहले भी हमारी थी कांग्रेस और उनके साथ, लेकिन लोग इधर उधर भागे तो भी लोग हमारे साथ आए, हम हमारे विचारों के साथ है। इसलिए दो गट एक जगह आके परभणी में लड़ रहे हैं, उसका लोगों को एहसास है, आनंद है, इसलिए हमको ये कॉरपोरेशन जीतने की पूरी आशा है।
कट करो।
ये लीजिए।
चौहान साहब, आप जिस तरह से यहाँ पर आए परभणी में, परभणी में आने के बाद में हकीकत में परभणी ज़िला ही राष्ट्रवादी में ज़िला है। यहाँ पर दो गट अलग होने की वजह से यहाँ पर क्रैशेस हो गए थे और यहाँ के मतदाता और कार्यकर्ता नाराज़ थे हकीकत में दोनों भी गटों से, लेकिन दोनों गट एक जगह आने की वजह से अब किस तरह से मजबूती मिलने वाली है राष्ट्रवादी कांग्रेस को?
परभणी जिला ने हमेशा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पर प्यार किया है, हमेशा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का साथ दिया है। अभी जो चुनाव हुए उसमें भी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एक नंबर की पार्टी यहाँ पर थी और आने वाले चुनाव में भी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी नंबर 1 की पार्टी रहेगी, क्योंकि ये परभणी के लोगों का प्यार अजीत दादा हो, पवार साहब हो, दोनों के ऊपर हमेशा से रहा है। आने वाले चुनाव में भी ऐसा ही प्यार बरकरार उनका राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेताओं के ऊपर रहेगा। आज हम यहाँ एक विचार के साथ यहाँ पर एक हुए हैं। परभणी के आने वाले महानगर पालिका चुनाव में हमारा लक्ष्य यही है कि परभणी का विकास करने के लिए हम लोग साथ में आए और साथ में चुनाव लड़ेंगे।
किस तरह का आह्वान आप मतदाताओं को करना चाहेंगे सर?
मतदाताओं को यही आह्वान करना चाहूँगा कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने हमेशा विकास की राजनीति की है और उस राजनीति को ध्यान में रखते हुए परभणी की जनता ने हमें साथ दिए। परभणी का चेहरा मोहरा बदलने के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी मैदान में उतरेगी।
आमदार साहब।
काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षाची प्राथमिक चर्चा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्यानंतर आता अंतिम चर्चेसाठी आम्ही फौजियाताई खान यांच्याकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही आमचा अंतिम निर्णय तिथून आम्ही जाहीर करणार आहोत. पण प्राथमिक चर्चेमध्ये आम्ही राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जाण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आम्ही एकत्र जरी येत असलो तरी आम्ही जास्तीत जास्त आमच्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं काम आणि पदाधिकाऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी एकत्र येण्याचा उद्देश आणि हेतू हाच आहे की परभणीमध्ये सेक्युलर विचाराचा पक्ष सत्तेत आला पाहिजे.
विचार म्हणजे विकासाचं ध्येय ठेवणारा पक्ष या सत्तेत आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. इथं जरी एकत्रित आलेलो असलो तरी या एकत्रित येण्यामुळे राज्याच्या महायुतीवरला कुठलाही परिणाम नाही, कारण तिन्ही पक्षांनी ज्या वेळेस या निवडणुकीला समोर जात होतो त्यावेळेस एक निर्णय झाला होता की स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्रित आहे आणि पुढच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
दोन्ही राष्ट्रवादीच्या जे पक्ष पदाधिकारी आहेत त्यांचे सगळ्यांचीच बऱ्याच जणांची इच्छा आहे, परंतु त्याला कसं समोर जाणार? कार्यकर्त्यांची मनधरणी असेल की कमी वेळ राहिलेला आहे?
एक बघा की आपण पाहिलेलं आहे, प्रत्येक प्रभागात वॉर्डामधून अनेक लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्याला तिकीट भेटेल त्याच्यासाठी ते कामही करतील आणि निवडूनही आणतील. आणि ज्या लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, ज्या लोकांनी निवडणुकीसाठी पक्ष निवडून यावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत, भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्थानिक पातळीवर असू द्या किंवा राज्य पातळीवर असू द्या, त्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं, त्याचा मान सन्मान राखण्याचं काम हे पक्षाच्या नेतृत्वाकडनं केलं जाईल. कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती, तो जुना असू द्या नवा असू द्या, त्याच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आगामी काळामध्ये घेतील. त्याच्यामुळं पदाधिकाऱ्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं कुठलाही पदाधिकारी अशा पद्धतीचं चुकीचं कृत्य किंवा टोकाचं पाऊल उचलणार नाही, हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे ती शून्यावर आलेली आहे आणि तुमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे परभणी शहरात ज्याचं चालतं ते फक्त अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तरी सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत युती करणार आहे.
बघा, कुठल्याही पक्षाला आम्ही कमी लेखत नाही. ज्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे पक्ष उतरत असतात त्याची कमी जास्त ताकद नक्कीच असते. ताकद जरी कमी जास्त असली तरी मान सन्मान राखण्याची जबाबदारी प्रत्येक पक्षाची किंवा मित्र पक्षाची असते. आम्ही त्यांचा व्यवस्थित मान सन्मान राखून त्यांना कमी न लेखता या ठिकाणी मान सन्मानानं आम्ही एकत्रित येऊन इथल्या महानगरपालिकेवरती कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल यासाठी काम करणार आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.